गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिक्षण आणि संस्कार यांचं अनमोल दान देणाऱ्या शिक्षकांचं स्मरण करण्यात येतं. याच पार्श्वभूमीवर कसबा सांगाव इथल्या वसंतराव चौगुले सहकारी पतसंस्थेच्या स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आमदार हसन मुश्रीफ यांनी वर्ग घेत विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधलाय. गुरुपौर्णिमा हा गुरुशिष्य नात्याचा उत्सव आणि या निमित्तानं कसबा सांगाव इथल्या स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये एक खास आणि संस्मरणीय क्षण अनुभवायला मिळालाय. आमदार हसन मुश्रीफ यांनी थेट विद्यार्थ्यांच्या वर्गात जाऊन शिक्षकांच्या भूमिकेतून संवाद साधलाय. या वर्गात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रेरणादायी कार्याचा आढावा घेत त्यांच्या विचारांचं आजच्या विद्यार्थ्यांवर असलेलं महत्त्व समजावून सांगितलंय. यावेळी त्यांनी अब्राहम लिंकन यांचं शाळेतील मुख्याध्यापकांना लिहिलेलं प्रसिद्ध पत्र उद्धृत करत शिक्षण आणि शिक्षक यांचं मूल्य अधोरेखित केलंय. शिक्षक म्हणजे विद्यार्थ्यांच्या आयुष्याची दिशा ठरवणारा दीपस्तंभ आहे, असंही आमदार मुश्रीफ म्हणाले. नैतिक मूल्य, सामाजिक जबाबदारी आणि आधुनिक शिक्षण पद्धती या विषयांवर त्यांनी विद्यार्थ्यांना थेट संवादातून विचार प्रवृत्त केले. शिक्षण केवळ गुणांसाठी नव्हे तर चांगला माणूस घडवण्यासाठी असतं, हा मूलमंत्र त्यांनी दिलाय. कार्यक्रमाला कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी संचालक आणि पतसंस्थेचे अध्यक्ष अनिल पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अखेरीला हसन मुश्रीफ यांनी विद्यार्थ्यांनी उद्दिष्ट ठरवून त्यासाठी सातत्यानं मेहनत करण्याचं आवाहन केलंय. शिक्षकांच्या मार्गदर्शनानंच विद्यार्थी आपलं स्वप्न पूर्ण करू शकतात, असंही ते म्हणाले.